धनगरांना एसटीतून आरक्षणाची मागणी, आंदोलक आक्रमक. धनगर तरुणानं स्वतःची गाडी भर रस्त्यात पेटवली. दीपक बोराडेंच्या समर्थकाचा आत्महत्येचा इशारा.
येळकोट येळकोट जय मल्हार.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनानंतर आता राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे गेल्या 13 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेत, तर दुसरीकडे आता त्यांचे समर्थकही आक्रमक झालेले दिसत आहेत. दीपक बोराडेंच्या आमरण उपोषणाचा 14वा दिवस होता, मात्र सरकारने त्यांच्या या आमरण उपोषणाची विशेष दखल घेतलेली नाहीये अशी धनगर समाजाची भावना आहे. त्यानंतर आता दीपक बोराडेंनी बुधवारी 1 ऑक्टोबरला रास्ता रोको करण्याचं आवाहन केलंय. तर दुसरीकडे दीपक बोराडे यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जालन्यातल्या लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी पाचोड अंबड मुख्य रस्त्यावर आपली स्वतःची चारचाकी पेटवून दिली आहे. सरकारने लवकर एसटी प्रवर्गात धनगर समाजाचा समावेश करावा आणि आमचे नेते दीपक बोराडे यांच्या उपोषणाची दखल घेऊन न्याय द्यावा अशी मागणी यावेळेला गोविंद जाधव यांनी केली आहे. तसंच जर 2 दिवसात या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मी थेट आत्महत्या करेन असा इशाराही त्यांनी यावेळेला दिलाय. गोविंद जाधव यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
मित्रांनो, सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोराडे झाले आज 14 दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगावचं सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ 14 दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी 2.5 कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव, आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनानं 2 दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या 2 दिवसात ह्या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.
धनगरांचा एसटी मध्ये समावेश करून त्यांना एसटी आरक्षण द्यावं ही मागणी करत दीपक बोराडे हे जालन्यात आमरण उपोषणाला बसलेत. त्यांना भेटण्यासाठी आतापर्यंत मंत्री पंकजा मुंडे, मंत्री उदय सामंत यांच्यासह अनेक नेते मंडळी गेले, मात्र त्यांचं उपोषण अजूनही सुरू आहे. तसंच आपण आता सरकारकडे चर्चेसाठी जाणार नाही अशी भूमिका त्यांनी 30 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेत घेतली आहे. त्यामुळे धनगर आरक्षणाचा मुद्दा आता पेटण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे बुधवारी 1 ऑक्टोबरला राज्यात चक्काजाम करण्याचं आवाहनही दीपक बोराडे यांनी केलंय. जालन्यात 24 सप्टेंबरला दीपक बोराडेंच्या सभेला तुफान गर्दी झाली होती. त्यानंतर आता त्यांनी चक्काजाम आंदोलन पुकारलंय, त्यामुळे या आंदोलनाकडेही सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जालन्याहून सुयोग खर्डेकरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.